दिग्रस नगर परिषद हद्दीत जनावरांमुळे वाहतुकीस अडथळा. मोकाट जनावरांमुळे जीवित हानी झाल्यास याला जबाबदार कोण? मोकाट जनावरांचा बंदोबस्त करण्यासाठी नगर परिषद दिग्रस अपयशी ठरल्याचं विदारक चित्र निर्माण झालंय. दिग्रस शहरामध्ये मागील कित्येक महिन्यापासून मोकाट जनावरांचा सुळसुळाट मोठ्या प्रमाणात झाला आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौक दिग्रस येथील लाठीवाला पेट्रोल पंप ते तहसील कार्यालय व न्याय मंदिर दिग्रस तसेच मल्लिकार्जुन महादेव संस्थान पुलाच्या रस्त्याने मोठ्या प्रमाणात मोकाट जनावरांचा वावर असल्यामुळे शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी यांच्यासह नागरिकांची मोठी रेलचेल असते आणि याच ठिकाणी मोकाट जनावरांचा मोठ्या प्रमाणात सुळसुळाट असल्यामुळे नागरिकांना ये जा करण्याकरिता नाहक त्रास सहन करावा लागतोय. शेकडो मोकाट जनावरांमुळे जीवितहानी होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. मोकाट जनावरांमुळे जीवितहानी झाल्यास याला नेमका जबाबदार कोण राहील असा प्रश्न उपस्थित होत आहे. मोकाट जनावरांचा तगडा बंदोबस्त करण्याची मागणी दिग्रस शहरातील नागरिकांनी केली आहे. प्रतिनिधी सतीश झळके, दिग्रस.